वाहनांची गर्दी बघून खाटखुट हाटीलाच शिरलोया बारामतीत इंदापूर रोडला. हे हाय तर आपलं फॉलोवर्स. आपली नेहमी फॉलोवर्स तर हाटीलावच गाठ पाडते ती. या गिरायकाने हाटील टंबरलं होतं, एक बी टेबल मोकळा नव्हता, म्हणून आपलं गाडी एटिंगला बसलं. अडकवलेली टुपली बघून टोपल्यावर काय डायलॉग टाकाव तीच कळाना. ही हाय दळण पाकडायचं सूप. ऑर्डर येस्तोर दिवळीतल्या बाबाला टोपलं येण्याला थोडीशी मदत करावी म्हणलं जरा. ह्यो डार्क चॉकलेट बॉय म्हणतो ही माझं नव. सूप बघूनच कळालं की मटण लय खतरनाक असणार आहे. बाई, कसलं झणझणीत ताट आहे. ह्यो म्हणतोय I like नळी. म्हणलं आमची आई नाही खात, माळकरी आहे. This is a mutton Kharda आणि बोट चाटिंग आणि दिस is a पांढरा रस्सा फुरफुर वरपिंग. फिर मैं रस्से में चपाती डुबाव के खाया और फिर ये गोल गोल कांदा मेरे को लय आवड्या. मैं दोन तीन चक्रा मेरे ताट में रख्या. मसाला मटन तर नाद भरला आणि चल घरला. इव. बाया माग सारल्या आणि मग काय दणका. या डार्क चॉकलेटची वाढू झाली या पनीराव नजर होती. ह्या हाटीला जिरा बटर रोटी पण स्पेशल आयटम आहे बर का. घेतला फेमस आळणी भात मला लय आवडतो बर का. तुम्ही कधी जाणार बारामतीला ह्या खाटकुट हाटीला?